सर्व हिंदू बांधवांना जय श्रीराम. मी आज कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी माझी आई यांना या ठिकाणी घेऊन आलो होतो मतदान करण्यासाठी. पण कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी 228 बूथ नंबरवर गेल्या वेळेस मागे 2019 व 2024ला या ठिकाणी आम्ही मतदान केलं होतं आमच्या आईचं. पण यावेळेस आमच्या आईचं मतदान या ठिकाणी कट करण्यात आलेलं आहे. आम्ही 3 ते 4 ठिकाणी 4 ॲपवर आमच्या आईचं नाव टाकून त्या ठिकाणी नंबरवर टाकून पाहिलं, पण त्या ठिकाणी आईचं नाव कुण्याही उदगीर शहरामध्ये दिसत नाही. असे अनेक कट्टर हिंदुत्व विचाराच्या लोकांचे या ठिकाणी नाव कट करण्यात आले आहेत का, हा माझा संशय आहे. यासाठी याचं सखोल याचा कुठेतरी विचार झाला पाहिजे. याचा अशा काही गुन्हेगारांना या ठिकाणी भविष्यामध्ये अटक केली पाहिजे, यांच्या गुन्हा नोंद केला पाहिजे. आमच्या आईचं मतदान या ठिकाणी दिसत नाही, यासाठी आम्ही वारंवार या ठिकाणी 2 घंट्यापासून आमच्या आईला या ठिकाणी घेऊन बसलेलो आहे. तर याचा जिम्मेदार कोण आहे, यासाठी आम्ही काय करावं, यासाठी सर्व शासकीय प्रशासकीय सर्व त्यांनी आम्हाला सहकार्य करावं असं मी आपणास विनंती करतो. जय श्रीराम.